नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रडत असते कारण तिला पैसे सापडत नसतात. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय, का रडतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना रुजिदा, अगं जिजीचे कानातले सोडायचे होते, अण्णांनी चाळीस हजार मागितले, मी इथेच पैसे ठेवले होते, कुठे गेले असतील बरं, सापडतच नाही, आता काय करायचं रुजिदा, असे म्हणून मंजिरी रडत असते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू रडू नको, काळजी करू नको बरं, आपण काहीतरी करूया, तू टेन्शन घेऊ नको बरं. त्याच वेळेस मंजिरीचा फोन वाजू लागतो. आता रुजिदा फोन उचलणार तेच मंजिरी पटकन तिच्या हातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, रुजिदा माझा फोन आहे ना, घेते मी, असे म्हणून आता फोन उचलते. तर आता सिटी हॉस्पिटलमधून डॉक्टरांचा फोन आलेला असतो. तेव्हा आता डॉक्टर मंजिरीला म्हणू लागतात, तुम्ही प्लीज हॉस्पिटलमध्ये येताल का, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो, पण मला तुमच्याशी प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं म्हणून यायला जमेल का? तेव्हा मंजिरी म्हणते, हो हो लगेच येते मी, असे म्हणून फोन बंद करते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, कोण होतं गं? तर मंजिरी इथे मनाशीच म्हणत असते, डॉक्टर राणेंनी मला एवढं अर्जंट फोन करून का बोलावलं असेल, सगळं काही ठीक असेल ना, का त्या बाईंना शुद्ध आली असेल, आज माझे प्रश्न सगळे सुटणार आहे का, असे म्हणून आता घाईघाईत मंजिरी निघालेली असते. तर रुजिदा म्हणू लागते, थांब मंजू, कुठे चालली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही गं, ते चादरीची ऑर्डर आली होती ना, त्या संबंधितच बोलायचं होतं म्हणून मला अर्जंट जावं लागतंय, मी निघते, असे म्हणून मंजिरी इकडे हॉस्पिटलला आलेली असते. तर इथे आता अण्णा ते कानातलं कपाटात ठेवून देतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही काळजी करू नका, मी ना त्या मिस फायरला हे कानातलं मिळूच देणार नाही. आता बघा ती पोरगी पैसे घेऊन येईलच, मग तिची मजा घेऊया आपण, बरं झालं चाळीस हजार सांगितल्या. तेव्हा अण्णा रायाजवळ येतात आणि म्हणू लागतात, राया मेरा बच्चा, तू माझा शेर आहे की नाही, मग तुला ती पोरगी आवडत नाही ना? तेव्हा राया नाही म्हणू लागतो. मग अण्णा म्हणू लागतात, मग आवडत नाही तर कशाला तिची गुलामगिरी करतोय, ती तुझ्यावरती दादागिरी करती, मालक असल्यासारखी हुकुमगिरी करती, तू का कामाला जातो तिच्याकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो अण्णा कसं आहे तुम्हाला माहिती आहे का, मी कधीही शेळी होऊ शकत नाही आहे, तुमचा वाघ शेळी होऊच शकत नाही अण्णा, तुम्ही गैरसमज चुकीचा करून घेऊ नका. हे बघा, वाघाला जर चार पावलं पुढं जायचं असेल ना शिकार करायला, तर वाघाला आधी दोन पावलं मागं यावं लागतं, हो की नाही? मग त्यासाठीच आधी गोठ्यात घुसायचं, तिथे रमायचं आणि मग हल्ला करायचा, असा आहे तुमचा शेर बच्चा बरं का रा, असे राया आता अण्णांना म्हणू लागतो. तेव्हा अण्णा म्हणतात, वा मेरा बच्चा राया, असंच काम करत राहा, कारण त्या पोरीने माझा मान हरवलेला आहे, माझा मान हिसकावून घेतलेला आहे, त्यामुळे तिला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा राया म्हणतो, हो अण्णा, त्या मिस फायरची अशी फायर विझवणार आहे ना का बघा, तिची सगळी अशी आग थंडच करून टाकणार आहे मी. तर आता तेवढ्यात निखिल आणि सनी तिथे आलेले असतात अण्णांना भेटण्यासाठी. आता मात्र रायाला बघताच निखिल म्हणू लागतो, अरे बापरे, इथे तर राया आहे, नाही नाही नको, आतमध्ये नको जायला, आपण नंतर जाऊया. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अरे बापरे, हा तर माझ्या ताईला सांगेल, नको ना रे सनी, चल ना. तर सनी म्हणतो, काय घाबरतो तू, अरे हीच वेळ आहे, नाहीतर आपली वाट लागणार आहे, चल अण्णांशी बोलून घेऊया. तर आता निखिल नाही म्हणत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं शशिकला येते आणि निखिलला धडकते. आता मात्र काकूला इथे आलेलं बघताच निखिल आणखीनच घाबरतो आणि म्हणू लागतो, काकू तू इकडे काय करतेस? तेव्हा शशिकला म्हणू लागते, माझं ठीक आहे रे, पण तू काय करतो इकडे, कशाला आला इकडे? त्याच वेळेस सनी म्हणू लागतो, आम्ही अण्णाला भेटायला आलो. तेव्हा शशिकला म्हणते, काय अण्णाला भेटायला, काय काम आहे अण्णाकडं? तेव्हा निखिल हात जोडू लागतो आणि म्हणतो, काकू मी इकडे दिसलो तुला असं घरी सांगू नको हा, नाहीतर जीजी मला खूप मारेल ग, प्लीज. तेव्हा शशिकला म्हणते, ठीक आहे नाही सांगणार, पण का आले होते इकडे? तेव्हा निखिल म्हणू लागतो, काय नाही, असं सहज फिरत फिरत आलो म्हणून इकडे आलो होतो, निघतो आम्ही, असे म्हणून दोघेही पळतच जातात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय पोरगा आहे हा, जसे संस्कार ना तसंच पांघरून असते, हो की नाही? बघा आता हा पोरगा असा खड्ड्यात पडणार आहे ना, त्याला उठतासुद्धा येणार नाही. जाऊ दे, मला काय करायचं आहे, आपली मजा घ्यायची, असे म्हणून शशिकला इकडे आतमध्ये येते आणि अण्णांसमोर टेबलवरती आता चाळीस हजार टाकते आणि म्हणते, घ्या तुमचे चाळीस हजार आणि पटकन ते कानातलं मला द्या. आता मात्र अण्णा खुश झालेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही नाही, कानातले मिस फायरचे आहे ना अण्णा, मग ती पैसे घेऊन येईल ना, अण्णांनी सबूत दिलाय त्या पोरीला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया तू विसरलाय का, मंजिरी माझ्याच घरात राहते तुझ्या कृपेमुळे, हो की नाही? मी तिची काकू आहे की नाही? मग मी हे कानातले घ्यायला आले आणि तुम्हाला हवे तेवढे पैसे देते ना मी. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हो हवे तेवढे पैसे आणलेत. तेव्हा राया म्हणू लागतो, पण अण्णा तुम्ही शब्द दिलाय ना त्या पोरीला, मग नका देऊ या बाईला कानातले. तेव्हा अण्णा लगेच उठून उभे राहतात आणि पैसे हातात घेतात आणि रायाला म्हणू लागतात, अण्णाने सबूत दिलाय, पण अण्णा सबूत फिरू पण शकतोय हा. आता लगेच अण्णा ते पैसे घेऊन कपाटात ठेवतात आणि कपाटातून कानातलं घेऊन येतात. तेव्हा आता शशिकला मात्र रायाकडेच बघत असते. तेव्हा राया म्हणत असतो, अण्णा नका देऊ त्या बाईला कानातले, कशाला देताय, ही बाई खूप चालू आहे, ही काय करेल, आपल्याकडून चाळीस हजारात कानातलं घेऊन जाईल आणि डबल किमतीत त्या मिस फायरला देईल, म्हणजे बघा बरं आपला किती तोटा होईल. त्यामुळे नको नको, कानातलं द्यायलाच नको. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो का, एवढा तोटा होईल तुमचा, एवढा तुमचा इज्जत जाईल का? आणि त्या पोरीने तुमचा एवढा मान हिरावून घेतला, सगळ्या गावासमोर तुमच्या एवढी आज गेली तेव्हा नाही तुमचा तोटा झाला का? आता मात्र अण्णाला इथे शशिकला चढवत असते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, ही बाई तर अण्णाच्या जखमेवरती मलम चोळायचं सोडून मीठ लावायली, त्यामुळे नको नको आता सध्या तरी मला गप्पच बसावं लागेल. आता लगेच शशिकला अण्णांच्या हातून ते कानातलं घेते आणि त्या कानातल्याकडेच बघत हसत तिथून बाहेर निघालेली असते. आता मात्र राया म्हणू लागतो, अण्णा माझं पण काम आहे, मी बाहेर जाऊन येतो. तर आता राया खूपच भडकलेला असतो आणि म्हणू लागतो, काय बाई असली काकी असण्यापेक्षा नसलेली बरी. ही आई गाई बाई हा रूलमध्ये येतोय, नाहीतर ना या बाईला मी सोडलं नसतं. असं कोणी रक्ताच्याच नात्यात घात करतं का? आपल्याच माणसाचा विश्वासघात? नाही नाही नाही, या बाईला धडा शिकवायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता लगेच इकडे मंजिरी हॉस्पिटलला आलेली असते. आता मंजिरी आल्या आल्या डॉक्टरांना खूप सारे प्रश्न विचारू लागते. काय झालंय, त्या ठीक आहे का? त्यांना काही पैशाची गरज लागेल का? काही ऑपरेशन वगैरे करावं लागेल का? काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अहो मंजिरी जरा शांत व्हा, किती प्रश्न विचारणार आहे? नाही नाही असं काही नाही आहे, पैसे वगैरे लागत नाही. एक चांगली बातमी द्यायची, तुम्ही ना ज्यांची काळजी घेताय ना एवढ्या दिवसापासून त्यांच्या आता नसा जरा ठीक झालाय, थोडंसं त्यांच्यात फरक जाणवायला लागलाय. मंजिरी खुश होते आणि म्हणते, वा खरंच खूप भारी आहे, कधी शुद्धीवर येतील त्या? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मी खोटं आश्वासन तुम्हाला देणार नाही. हो बाय चान्स त्या शुद्धीवर लवकर येऊ पण शकतात, पण कदाचित नाही पण, त्यामुळे जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, हो पण तुम्ही तुमचे प्रयत्न चालूच ठेवा, जसं काही मदत लागेल तशी मी करत जाईल. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, पण तुम्हाला एक विचारू का? त्याच वेळेस मंजिरीला राधाचा फोन येतो. तर आता मंजिरी फोन उचलते. तेव्हा राधा म्हणू लागते, या ना ताई पटकन दुकानात, कुठे आहेत तुम्ही? अजून राया पण आला नाही, मी एकटीच आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी इकडे घरीच आहे, येते लगेच दहा पंधरा मिनिटात, असे म्हणून फोन बंद करते. तर त्या लगेच डॉक्टर म्हणू लागतात, का करता तुम्ही त्या बाईसाठी एवढं? तुमचं तर रक्ताचंही नातं नाही, मग एवढं सगळं का करतायत? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठलंही नातं जमण्यासाठी फक्त रक्ताचंच नातं पाहिजे असं थोडं असतंय. अहो यांचं आणि माझं खरंच खूप मोठं नातं आहे. या जर शुद्धीवर आल्या ना तर माझ्या आयुष्यातील खूप प्रश्न सुटणार आहे खरंच. त्यापेक्षा रक्तापेक्षाही अनमोल नातं आहे या बाईचं आणि माझं, त्यामुळे त्यांचं शुद्धीवर येणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण डॉक्टर प्लीज तुम्ही कुणालाही सांगू नका मी इकडे येते म्हणून त्यांची काळजी घेण्यासाठी. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, जर काही गरज लागली तर मी फोन करेल, मी कुणालाही सांगणार नाही. तर इकडे रायाच्या मित्राचाही हात मोडलेला असतो, त्यामुळे तो अर्जंट सिटी हॉस्पिटलला येतो. आता लगेच सिटी हॉस्पिटलला इथे मंजिरी घरी निघालेली असते. तर आता राया हॉस्पिटलमध्ये येताच त्याला मंजिरी दिसल्यासारखं होतं. तेव्हा राया धावतच मिसफायर दिसते की काय हे बघू लागतो, पण तोपर्यंत मंजिरी तिथून निघालेली असते. तर आता इकडे मंजिरी दुकानावरती आलेली असते. आता ती रिक्षावाल्याचे पैसे देत असते. त्याच वेळेस राया येतो आणि म्हणतो, ए इथे का रिक्षा लावली दुकानासमोर आमच्या, चल हटव तिकडे. त्यावर रिक्षावाला म्हणू लागतो, थांबा हो, मी माझे पैसे घेतोय. तर आता मंजिरी सत्तर रुपये देते, म्हणजे शंभर देते आणि तीस रुपये तिला सुट्टे घ्यायचे असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, घरून यायचे फक्त सत्तर रुपये, अरे रिक्षावाला लुबाडतोय का काय तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला काय करायचंय, मी सत्तर देऊ शंभर देऊ, माझे पैसे, मी आले ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मॅडम तुम्ही कुठे गेला होता, एवढं भाडं कसलं घेतोय तो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता मी कुठे जाते काय करते हे सगळं डिटेलमध्ये सांगू का तुला, जा आतमध्ये आणि कामाला लाग. तर आता मंजिरी इकडे आतमध्ये येते. तेव्हा राया मनाशीच म्हणतो, नाही नाही काहीतरी गपला आहे, मी मिस फायरला तिकडे बघितलंय मग, पण ती तर नाही म्हणते, पण रिक्षावाला तर घरून यायचे वीस रुपयेच घेतो, मग सत्तर कसे झाले, काहीतरी प्रॉब्लेममध्ये तर नाही आहे ना मिस फायर? नाही नाही मला शोधून काढावं लागेल, ती सांगणार नाही आहे पण मी शोधून काढणार, मिस फायरला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राधा आज कशा विकल्या चादरी? तेव्हा राधा म्हणू लागते, पावसामुळे आज जरा कमी गिऱ्हाईक होतं आणि त्यात तुम्ही पण नव्हता, राया पण नव्हता ना, मी एकटीच होते, कुठे गेल्या होत्या ताई तुम्ही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ते जीजीचं कानातलं सोडवायचं आहे ना, पैशाची जुळवाजुळव करायची होती. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मा मॅडम मी काय म्हणतो, पैशाची जुळवाजुळव करणं बंद करा. तेव्हा लगेच आता मंजिरी भडकते आणि म्हणते, हो का, कुठून आकाशातून टपकणार आहे का पैसे, का कुठे झाड उगलंय पैशाचं, म्हणे जुळवाजुळव बंद करा. तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम तसं नाही, तुमची काकू पैसे घेऊन आली होती आणि ती अण्णाकडून कानातले घेऊन गेली. आता मात्र मंजिरी म्हणते, काय तुम्ही कसे दिले काकूला कानातले, अरे माझे जीजीचे कानातले होते ना ते, मला हवे होते रे ते कानातले. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघा तुमची काकू आली, अण्णाकडून कानातले घेऊन गेली, आता आम्ही काय करणार त्याला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण ते कानातले माझे होते ना, मी पैसे देणार होते ना, मग का दिले तुम्ही? आता मात्र राया गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, ए काय करतोय तू इथे, चल निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, हा बोका काय करतो इकडे? आता इन्स्पेक्टर जय आल्या आल्या रायाची कॉलर पकडतो. तेव्हा लगेच आता तो मंजिरी म्हणू लागतो, बाजारात ना जरा तमाशा चालू होता, म्हटलं जाऊन जरा कुठेतरी चोप लावून येऊया. आता मात्र राया म्हणू लागतो, ए चल इथे काही काम नाही आहे तुझं, निघ इथनं. आता मात्र इन्स्पेक्टर जय कॉ रायाची कॉलर धरून ओढत असतो. त्याच वेळेस आता रायाही त्याची मान पकडतो आणि त्याला मारणार. तेच मंजिरी म्हणत असते, राया थांब, इन्स्पेक्टर जय सोडा, काय करताय तुम्ही? पा त्याच वेळेस पाठीमागनं आता दुकानात जीजी आलेली राया लगेच बघतो. आता जीजीला बघताच राया लगेच इन्स्पेक्टर जयची कॉलर सोडतो. आता मात्र जयलाही समजतं की पाठीमागनं जीजी आली म्हणून. आता जय लगेच रायाला धक्के मारून दुकानातून बाहेर काढतो. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला सांगितलं होतं ना याला लगेचच्या लगेच दुकानातून काढ म्हणून, तू काढलं नाही अजून. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ऐकून तरी घे. पण मात्र राया आता गप्प बसलेला असतो आणि तिथून निघालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल येथे आता मंजिरी अण्णांकडे गेली असते, म्हणजे अण्णा एका मंदिरात दर्शनासाठी आलेले असतात. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, अण्णा काही करा पण मला माझं कानातलं हवंय, मला माझं कानातलं मिळवून द्या ना अण्णा प्लीज. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे मी तुला तुझा कानातला देतो, पण तू सगळ्या गावासमोर माझी हिसकावलेली ट्रॉफी मला द्यायची. आता मात्र लगेच अण्णा तिथून निघून जातात. तर मंजिरी रडू लागते आणि म्हणते, का करू मी, असं कसं होईल, मी ती ट्रॉफी कशी देऊ गावासमोर. त्याच वेळेस तिथे दिवा असतो, त्याला आता मंजिरीची ओढणी पेटलेली असते. तर पाठीमागनं राया गुपचूप येतो आणि मंजिरीच्या त्या ओढणीला लागलेली आग विझवतो. आता मंजिरीचं लक्ष ओढणीकडे जातं, तर आग लागून विझलेली पण असते. तर मंजिरीला वाटतं विठुरायानेच आपली मदत केली. तेव्हा लगेच मंजिरी आता विठुरायाला म्हणू लागते, राया आज जशी या माझ्या ओढणीची आग विझवली ना, तशी उद्या पण गावासमोर माझी मान खाली जाईल, तेव्हा तू माझ्या मदतीला येशील ना. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणतो, हो मिस फायर, तुझा गेलेला मान मी तुला मिळवून देणार गावासमोर, तुला तुझे कानातले पण मिळवून देणार आणि तुझी ट्रॉफीही तुला अण्णाला द्याव देऊ देणार नाही. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.